स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठे या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, माझी या ठिकाणी तब्येत बिघडलेली आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आवाज या ठिकाणी वेगळा येत असेल, कारण विद्यार्थी मित्रांनो 2-3 दिवसापासून माझा ठिकाणी घसा बसलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ठिकाणी आवाज मित्रांनो वेगळा येत असेल तर तुम्ही समजून घ्या, तुम्ही ठिकाणी समजू शकता. म्हणून तुम्हाला मित्रांनो मी हे अपडेट प्रोव्हाइड करतोय, कारण अपडेट देणं गरजेचं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, माझी तब्येत बिघडली असतानासुद्धा मी तुम्हाला ही अपडेट प्रोव्हाइड करत आहे, फक्त तुम्हाला अपडेट मिळाले पाहिजे ह्या हेतूने, म्हणून ही अपडेट तुम्हाला मी प्रोव्हाइड करत आहे. तर बघा अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो आरोग्य पदभरतीबाबत. तर अपडेट बघण्या अगोदर सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे की आरोग्यसेवा आयुक्तालयामध्ये मित्रांनो काल स्पर्धा परीक्षा समितीने भेट दिली असता आरोग्य विभागा मित्रांनो परीक्षेची फायनल रिस्पॉन्स शीट आज दुपारी मित्रांनो 3 ते 4 या वेळेमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती कोणी दिली आणि मित्रांनो कशावरून ही माहिती खरीच आहे किंवा फेक आहे का असा तुम्हाला डाऊट निर्माण झाला असेल, त्याचे तुम्हाला मी संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करतो. तर बघा मित्रांनो, आरोग्यसेवा आयुक्तालय सर्वांना ओळखीचे आहे. यामध्ये मित्रांनो काल स्पर्धा परीक्षा समितीने भेट दिली. आता तुम्ही म्हणाल की स्पर्धा परीक्षा समिती कोण आहे, तर मित्रांनो तुम्हाला ते सांगायची आवश्यकता नाही, तुम्ही सर्वजण मित्रांनो स्पर्धा परीक्षा समितीला ओळखता, अगदी चांगल्या प्रकारे तुम्ही ओळखतात, म्हणून तुम्हाला मित्रांनो सांगायची आवश्यकता नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा समितीने ठिकाणी भेट दिली असता त्यांनी काय सांगितलेलं आहे की आरोग्य परीक्षेचा निकाल मित्रांनो फायनल जी रिस्पॉन्स शीट आहे ती आज दुपारी 3 ते 4 या वेळेमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांनी विचारलं होतं स्पर्धा परीक्षा समितीने की आरोग्य विभाग पदभरतीची फायनल रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे, रिझल्ट कधी लागणार आहे, तर त्यांना मित्रांनो त्यांच्याकडून उत्तर मिळालं की आज दुपारी 3 ते 4 या वेळेमध्ये काही करून आम्ही रिस्पॉन्स शीट या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून मित्रांनो आज 3 ते 4 या वेळेमध्ये तुम्हाला रिस्पॉन्स शीट पाहता येईल. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने मित्रांनो आज दुपारी 3 ते 4 या वेळेमध्ये वेबसाईट चेक करायची, त्या ठिकाणी तुम्हाला तुमची फायनल रिस्पॉन्स शीट पाहायला मिळेल. आता विद्यार्थी मित्रांनो, फायनल रिस्पॉन्स शीट तुम्ही बघितल्याच्या नंतर आता तुम्ही म्हणाल की सर रिझल्ट कधी लागेल, तर रिझल्ट हे मित्रांनो पुढील आठवड्यामध्ये किंवा येत्या 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही खूप दिवसापासून जी वाट बघताय की सर रिझल्ट कधी लागणार, रिझल्ट कधी लागणार, तर विद्यार्थी मित्रांनो फायनली तुमच्या ठिकाणी आता रिझल्टची प्रक्रिया सुरू झाली आहे. आज दुपारी जर मित्र तुमची रिस्पॉन्स शीट आली, आज दुपारी 3 ते 4 या वेळेस जर तुमची रिस्पॉन्स शीट आली तर तुमचा रिझल्ट लवकर लागेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर आज दुपारी तुमची रिस्पॉन्स शीट आली नाही तर मग काय करायचं किंवा ही माहिती खरीच आहे हे कशावरून, तर मित्रांनो ही माहिती खरी की खोटी हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही स्वतः मित्रांनो या ठिकाणी कॉल करा, जे काही मित्रांनो मंत्री असतील त्यांना विचारा. प्लसमध्ये मित्रांनो जी काही वेबसाईट आहे त्यावर तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिले आहेत, त्यांना तुम्ही ठिकाणी विचारा की खरोखर आज दुपारी 3 ते 4 या वेळेमध्ये रिस्पॉन्स शीट येणार आहे का. तर भरपूर विद्यार्थी कॉल करू शकतात, तर भरपूर विद्यार्थ्यांना ठिकाणी चांगलं उत्तर मिळेल. आणि जर खरोखर मित्रांनो आज दुपारी 3 ते 4 या वेळेमध्ये तुमची रिस्पॉन्स शीट येणार असेल तर तेही तुम्हाला सांगून देतील की आज दुपारी 3 ते 4 या वेळेमध्ये तुमची रिस्पॉन्स शीट येईल. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी कॉल करून विचारणा करा की खरोखर आज दुपारी 3 ते 4 या वेळेमध्ये तुमची फायनल रिस्पॉन्स शीट येणार आहे की नाही किंवा रिझल्ट जाहीर होणार आहे की नाही. कारण विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवणं, तुम्हाला माहिती पोहोचवणं हे माझं काम आहे. म्हणून मला जी काही माहिती मिळाली असते ती माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर करत असतो, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला अपडेटेड राहता यावं, प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती मिळावी ह्या हेतूने मी तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड करत असतो. बाकी तुम्ही कॉल करून विचारणा करू शकता किंवा मंत्री महोदयांना तुम्ही ठिकाणी मेसेज करू शकता. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.